Akola कृषी उत्पन्न बाजार समितीत तूर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने अकरा व बारा फेब्रुवारी रोजी दोन दिवस तुरीची आवक बंद ठेवण्यात आली. दर घसरल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी वाढली आहे. यंदाच्या खरीप हंगामात Akola जिल्ह्यात तुरीचे भरघोस उत्पादन झाले आहे. नवीन तूर विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होत असताना Akola कृषी उत्पन्न बाजार समितीत मात्र साठवणुकीची मोठी अडचण निर्माण झाली आहे. माल ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने बाजार समिती प्रशासनाने अकरा आणि बारा फेब्रुवारी या दोन दिवसांसाठी तुरीची आवक बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. परिणामी विक्रीसाठी तूर घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. दरम्यान तुरीचे बाजारभावही घसरले आहेत. पंधरा दिवसांपूर्वी प्रति क्विंटल नऊ हजार रुपये भाव मिळत असताना सध्या सात हजार दोनशे ते आठ हजार दोनशे रुपयांदरम्यानच दर मिळत आहेत. उत्पादन जास्त आणि दर कमी यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. साठवणूक व्यवस्था वाढवून तूर खरेदी सुरळीत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
सध्या भाव आता पंच्याहत्तर ते ब्याऐंशी लोक भाव आहे. बरोबर, कास्तकाराला परवडत नाही, पण विका लागते. कारण म्हणजे आता देवाणघेवाणचे व्यवहार चालू, घरगुती व्यवहार सगळे बँकाचे म्हणा, देवाणघेवाण घ्यायचं, काही लग्न कार्य हे ते त्याची किंमत नऊ साडेनऊ पाहिजे होते, नऊ नको भाव होते, कमी झाले भाव आता. सरकार मागणी नऊ हजाराची पाहिजे होती, नऊ हजार भाव होतेच ना त्याच्या आधी. पण ज्या इथे कास्तकार माल असते जास्त कमी करतात, पण माल मग कास्तकारात आला की कमी करतात, व्यापाऱ्यावर गेला की वाढ वाढतात.